आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभर मोर्चांचा सपाटा लावणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चाचं भगवं वादळ आज थेट Nagpur आतल्या हिवाळी अधिवेशनावर येऊन धडकलंय. थोड्याच वेळात यशवंत स्टेडियमवरून या मोर्चाला सुरुवात होतीये. मोर्चा सुरू होण्याआधीच तिकडे विधान भवनाच्या पायऱ्यांवर शिवसेना आमदारांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी घोषणाबाजी सुरू केली आहे.
सर्व समाजाचे आरक्षण कायम ठेवून मराठा समाजाला आरक्षण, सर्व समाजाचे आरक्षण कायम ठेवून मराठा समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा.
या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सरिता कौशिक आमचे प्रतिनिधी Nagpur हून आपल्यासोबत आहे. सरिता, एकीकडे मोर्चाला सुरुवात होते तर दुसरीकडे मात्र विधान भवनाच्या पायऱ्यांवर मराठा आरक्षणासाठी घोषणाबाजी आमदारांनी सुरू केल्याचं कळतंय. काय अधिक तपशील आहे?
विधान भवनामध्ये जे काही होतं आहे तो एक भाग असा होणार असं दिसतच होतं चित्र, कारण कुठलाही राजकीय पक्ष असो, मराठा आणि कुणबी आमदार हे एकत्र झालेले होते, त्यांनी ह्याच्या बैठका सुरू केल्या होता आणि त्यामुळे सर्वच हे आमदार जे आहेत ते हा जे मूक क्रांती मोर्चा आहे त्याच्या मागण्याशी सहमत आहे, त्याच्यामध्ये सामील होणार आहेत आणि त्यामुळे हा काही फार आश्चर्य करण्याचा भाग नाही की विधान भवनामध्ये घोषणा सुरू झालेल्या आहे. तसंच इथं वेगवेगळ्या भागातून म्हणजे प्रत्येक रस्ता ज्यांना Nagpur ला येता येतं त्या सर्व भागातून आता मंडळी मोर्चेसाठी येण्याला सुरुवात झालेली आहे. यशवंत स्टेडियममध्ये सुद्धा हळूहळू जे पुरुष मंडळी आहे त्यांनी बऱ्यापैकी मैदान भरलेलं आहे, मात्र महिलांचा जो भाग आहे तिथं अजूनही महिला मात्र मोठ्या संख्येत पोहोचायच्या आहेत, त्यानंतर पोहोचतील असं दिसतं आहे. अनेक मोर्चेकरी यांना मात्र शहराच्या पासून आत जरी सोडलं असलं तरी खूप दूर उतरवण्यात येत आहे. जे आधी ठरवलेले स्पॉट्स आहे तिथे उतरवत नसून त्यांना खूप अगोदरच उतरवल्यामुळे अनेक किलोमीटर अनेक मोर्चेकरींना आता चालून यावं लागतं आहे. त्यामुळं तिथं सुद्धा अनेक मंडळी अशी अडकलेली आहे. मात्र आता थोड्याच वेळात इकडनं मोर्चा सुरू होईल असं चित्र इथे दिसतं आहे. दीपक.
निश्चितच सरिता, तुमच्याकडनं या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.